कोल्हापूर. कोल्हापूर महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीने मोठी राजकीय झेप घेतली असून शहराच्या नव्या महापौरपदी रुपाराणी निकम यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार आज कोल्हापुरात पार पडलेल्या भाजप नगरसेवकांच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी पाटील यांनी नवनिर्वाचित नगरसेवकांचे अभिनंदन केले आणि रुपाराणी निकम यांची महापौर पदासाठी निवड झाल्याची घोषणा केली. शहराच्या विकासाचा अजेंडा राबवण्यासाठी आणि सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी रुपाराणी निकम यांचे नेतृत्व सक्षम ठरेल, असा विश्वासही यावेळी पाटील यांनी व्यक्त केला. चंद्रकांत पाटील यावेळी म्हणाले, भाजपला कोणी खुंटीवर देखील टांगायला तयार नव्हते, पण आता दिवस बदलले. भाजप एक ब्रँड झाला आहे. स्थायी समितीचे सभापतीपदही भाजपकडेच राहणार आहे. मी आई अंबाबाईचे खूप आभार मानतो. मी साष्टांग दंडवत घालतो, कारण ब्रँडेड भाजपचा महापौर कोल्हापूर महापालिकेत निवडला जात आहे. आम्ही लोकल कमिटीला सुचवा असं सांगितलं होतं. त्यानंतर सहा नावे सुचवण्यात आली होती. त्यातील रुपाराणी संग्रामसिंह निकम यांचे नाव निश्चित करण्यात आले. रुपाराणी निकम या भाजपच्या तिकिटावर विजयी झाले आहेत. त्यांनी प्रभाग क्रमांक 18मधून निवडणूक लढवताना काँग्रेसचे माजी नगरसेवक भूपाल शेटे यांचा पराभव केला होता. येत्या 6 फेब्रुवारी रोजी कोल्हापूर महापालिकेची विशेष सभा जिल्हाधिकारी आणि अमोल येडगे यांनी आमंत्रित केले आहे. यात निकम यांची अधिकृत निवड होणार आहे. या कार्यक्रमास खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, प्रदेश सचिव महेश जाधव, शहराध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे, जयंत पाटील यांच्यासह भाजपाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.